भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज दाखवते तुम्हाला बटाट्याचे आप्पे. चला तर मग फोडून दाखवते. इतका मस्त असं आतून सॉफ्ट आणि वरून क्रिस्पी झालेलं आहे. त्यासाठी लागणारं साहित्य घेऊ. एक वाटी बटाटा शिजलेले घेतलेला आहे, त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे, आलं लसणाची पेस्ट अर्धा चमचा घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये ना जिरं, धना जिरा पावडर आणि मॅगी मसाला एक चमचा घेतलेला आहे. लाल एक मिरची बारीक कट करून घेतलेले आहे, लाल तिखट अर्धा चमचा घेतलेला आहे, हळद अर्धा चमचा घेतलेला आहे. हळद फक्त कलरसाठी वापरलेला आहे, ऑप्शनल आहे, हवं तर वापरा, नसेल तर नका वापरू. आणि थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर आहे ना पातळ करून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेऊ. एक मीडियम कांदा घेतलेला आहे. त्या आप्प्यांना खूप असं क्रंचीनेस येतो कांद्यामुळे, म्हणून कांदा वापरायचा आणि खूप छान लागतात. ह्या हवं तर तुम्ही भाज्या देखील ह्याच्यामध्ये घालू शकता तुमच्या आवडीच्या. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आप्पे पात्र पण आपला गरम झालेलं आहे, त्या खणामध्ये आता हे भरून घेऊ व्यवस्थित. आणि भरतेवेळी ना थोडंसं अंतर ठेवायचा, नाहीतर काय होतं, फुल्लं भरलं ना तर आप्पे फुलल्यानंतर ती वरती येतात, म्हणून थोडंसं कमी भरायचं. आणि मी सोडा अजिबात वापरलेला नाही, तुम्ही हवं तर तुम्ही चिमटभर सोडा वापरू शकता. आणि आता हे संपूर्ण भरून झालेले एक झाकण ठेवायचं आणि एक मिनिटभर आतून छान क्रिस्पी भाजून घ्यायचं. आता हे तयार झाले का पाहू आपण, काढून घेऊ ताटवरचं. मस्त आपलं भाजलेले आहेत एक बाजू. आता हे पलटी करून घेऊ. आणि खूप असं अवघ्या 10 मिनिटात हा नाश्ता बनवून तयार होतो. आणि अगदी युनिक पदार्थ आहे. तोच आप्पे तोच डोसा खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल तर हे करून बघा. आणि आप्पे काय लहानापासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतात. आपण तांदळाची करतोय की नाही. आणि आता हे पलटी करून घेऊ. छान असं भाजलेले आहेत एक बाजू. आणि हवं तर तुम्ही तेलसुद्धा कमी वापरू शकता, काही हरकत नाही. नाहीतर तेलाऐवजी तुम्ही तूप देखील वापरू शकता. आणि आपण आता हे काढून घेऊ. एकदम मस्त फुलले आहेत बघा. आणि आता गरमागरम आपले आप्पे तयार झालेले आहेत. फोडून दाखवते तुम्हाला. दिसतात का जाळीदार, आतून सॉफ्ट वरून क्रिस्पी. मग नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झालेत आप्पे ते. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.